आता हे झेडपीला सगळे जमा होते ना, आपलं मतदान मागते ना. झेडपीच्या शाळा आहेत ह्या. तुमच्या गावात तुमचे सदस्य जर आले, म्हणजे इथंच नाही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठं गेलं तर ते काय होतं, ते तुमच्या मौतीला येणार, दहाव्याला येणार, कोणाचं काही लग्न असलं तिथे येणार, तिथं फ्रीचा मॉब भेटतो प्रचार करायला, साहेब आले होते असं होतं. पण इथं तुमच्या गावात आल्याच्या नंतर तो माणूस म्हणलाय का अरे माझी एकच संस्था आहे तुमच्या गावामध्ये, ती म्हणजे झेडपीची शाळा, चला बरं मला तिकडे जाऊन येऊ द्या एखाद्या वेळेस. त्याचं खरं काम काय आहे आणि हे आपण त्याला सांगत नाही.
तेच आहे ना.
तर त्या दिवशीच्या एका स्पीचचा परिणाम झालाय, मंत्र्याला सांगावं लागलंय की इथं होऊ शकतंय. म्हणजे आपण काय कोणाला घाबरतो वगैरे असेल काही भाग नाही. मंत्र्याला सांगण्याची गरज पडली का नाही? याच्या अगोदर तसं होत नव्हतं. त्याचं कारण काय आहे, आपण आम्ही लाडके भाषेत, आम्ही लाडके भाषेत. अरे इथं सख्खा मामा कोणाला विचारे नाही, तुमच्या लाडक्या भाषेचे कुठं अगरबत्ती लावता? सरकार गायब होते, तर आपण निवडून एकाला देतो आणि अचानक कळते सरकार दुसरंच आहे. म्हणजे आपला सरळ सरळ मूर्खात काढतेत ना. हे आपलं निघायचं नाही, याच्यासाठी आपलं फक्त जागृती करायची. आणि आपले पंतप्रधान रीलचा प्रचार बिहारमध्ये करीत होते परवा.
एज्युकेशनचं नाही.
शिक्षणाचा काय देणं घेणं नाही काय नाही, ते म्हणले रील बनवणार आहे स्टार.
दहा घंटे मोबाईल.
आता रील मध्ये काय बनवतात, त्याच्यामध्ये संस्कृती जी आहे, आता हे जे बीजेपी आपल्या इतके दिवस गंडवत होतं ना की आम्ही हिंदू किंवा संस्कृती वगैरे, त्या रीलवर नाचणाऱ्या ज्या बाया आहेत त्यांनी कुठली संस्कृती जपली आपली, आणि ते बघणाऱ्यांनी कुठली जपली? आपली जी भाषा आहे मराठी भाषा किती कमजोर झाली अलीकडच्या काळात, मराठी शाळा बंद पडायच्या मिळत आल्या, हिंदी भाषा पण कमजोर झाली,
इंग्लिश.
इंग्लिशकडं ओढा चाललाय. आणि इंग्लिश कोण शिकतंय? मोठाल्यांचे पोरं. त्यावेळेसची जी क्रांती होईल ना ती हिंसक होत असती. ज्यावेळेस आपला एकदमच दाबून टाकला असतं, एकदमच खाकाना करून टाकला असतो लोकांचा, त्यावेळेस हिंसक क्रांती होत्या, जसं नेपाळमध्ये झालं किंवा बांगलादेशमध्ये झालं, खाली श्रीलंकेमध्ये पण झालं. एखाद्या गावाच्या शाळेमध्ये जातो शिकवायला समजा, आणि तिथं गेल्याच्या नंतर गावाच्या येशीतून प्रवेश करताना मला दुसरी एक गाडी चालली आणि त्याच्यामध्ये आपल्या शाळेत जितके पोरं आहेत त्याच्यापेक्षा डबल आहेत, आणि ते माझ्या समोर चाललेत तिथून दुसऱ्या गावात शिकवायला. मग त्या शिक्षकाला तिथं शरम वाटत असेल का नाही? माझ्यावर साला कोणी विश्वास सुद्धा ठेवणार असं त्याला वाटत असेल. जिथं एक हजार जागा निघायच्या तिथं आता शंभर निघात्यात, मोस्टली दोनशे धरा. त्या आठशे नऊशे जागा डायरेक्ट गायब झाल्यात, त्याच्याबद्दल कोणीच भांडा नाही. भांडत्यात कुठं? त्या शंभर दोनशे मधल्या मला चार पाहिजेत, मला पाच पाहिजेत.
त्यांना आठशे नऊशे गेल्या कुठं?
आणि याचा परिणाम काय झाला यांना, आणि तिथं लोकांना आकर्षित करणं सोपं आहे. जात म्हणलं की माणूस पटकन जागृत होतो, धर्म म्हणलं की पटकन जागृत होतो, म्हणजे तिथं समजून सांगण्याची गरज पडत नाही, फक्त दुसरं करतंय म्हणून आपण तयार होतो लगेच. पण इथं काय आहे, आपल्याला त्यांना ठणकावून सांगावं लागेल की अरे बाबा ते ठीक आहे, आमचे आरक्षण वगैरे आम्ही ते बघू, पण हे जे रिअल तुम्हाला आमच्या फोर्सची गरज आहे, आपली जनगणना सुद्धा झाली नाही.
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 किती दिवस झाले?
का नाही झाली मग? कारण यांच्याकडे कर्मचारी आणि ह्या क्षेत्रातून आपलं काय भेटन याच्यामध्ये भविष्य काय आहे असं कोणाला वाटत नाही.
वाटत.
मग त्याच्यावर आपण चर्चा करतो सध्या की याच्यामध्ये खरंच काय भविष्य आहे का, हे आपलं माहिती पण पाहिजे ना. आपण त्याच्यावर विचार केला तर कळन आणि सगळ्यांचे विचार आपल्या समोर आल्याच्या नंतर कोणाला काय वाटतं हे पण कळन आपलं. त्याच्यामुळे पहिल्या होत्या राजेशाही व्यवस्था, त्या निरंकुश असायच्या, म्हणून आपण लोकशाहीकडे आलो, हळूहळू अख्खं जगात इकडे आलं. आणि लोकशाहीकडे आल्याच्या नंतर लोकांना काय पाहिजे ते महत्वाचं आहे. आता हे आपण सगळे ह्या देशाचे नागरिकच आहेत ना, आपला काय पाहिजे हे पण महत्वाचं आहे. मग आपला पाहिजे, आपण सगळे सरकारला देतो टॅक्स आणि त्या टॅक्स मधला पैसा ह्या सगळ्या योजनाला खर्च होत असतो.
बरोबर.
ह्या योजनेला पंधराशे कोटीपेक्षा जास्त पैसे खर्च होणार आहेत सरकारचे अकरा महिन्यासाठी फक्त.
हो बरोबर.
पंधराशे कोटी आपल्या देशाचं पहिलं बजेट होतं, अख्ख्या देशाचं पाचशे कोटीचं फक्त. हेच लोक पंडित नेहरू नावं ठेवतात.
हा.
पाचशे कोटीत त्या माणसाने भाकरा नांगल सारखे डॅम बांधले, I I T I M बनवले.
हा.
तर यांनी एक अशी योजना काढायची, आपला दहा अकरा महिने नादी लावायचं आणि नंतर साधून घ्यायचं आणि विषय संपला, आणि त्याला पंधराशे कोटी रुपये खर्च करायचे.
त्यांचं साधून घ्यायचं.
पहिल्या देशाच्या बजेटपेक्षा तीन पट, बरोबर आहे का नाही?
तीन तीन पट.
मग याच्यावर आपण त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे. आपण तरुण आहेत ना, त्यांना नाही विचारलं त्यांना कळन कसं.
हम्म.
तुम्हाला जर आम्हाला रोजगारच पुढे भविष्यात द्यायचा नाही, मग हे घेण्या देण्याचा कुटाणा का केला?
हे देतात कशाला?
एक लाख एक लाख वीस हजारापर्यंत झेडपीच्या शिक्षकांना पेमेंट येतं, बरोबर आहे का नाही? एक लाख एक लाख वीस हजार रुपये पेमेंट असणारा माणूस जातोय शाळेवर आणि दिवसभर ऑनलाईन मोबाईल मध्ये भरीत बसवतोय, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
बरोबर.
आणि ते ऑनलाईन भरीत बसतोय त्याच्यामुळे काय होतंय, लेकरं साईडला आपले खेळत आहेत.
हम्म.
हम्म, दुर्लक्ष.
बाजारात.
ज्यावेळेस शाळेच्या समोरून आई वडील जाते त्यावेळेस वाटतं त्यांना की इथं काही शिकवितच नाही. त्यांना काय माहित की शिक्षक यांनी गुंतवून ठेवलंय.
नाही. हम्म.
शिक्षकांचं पण काय झालंय, बरेच शिक्षक आता अलीकडे अलीकडे भरत्या कमी होत चालल्या, जास्त वयाचे आहेत, त्यांना ऑनलाईन मधलं पटकन कळत नाही.
नाही.
ही एक पुढची समस्या आहे. ते काय करतात मग, त्याला झटत बसणार दिवसभर, कारण त्यांना काय वाटतंय आपलं हे काम महत्वाचं आहे, हे पोरांना शिकवलंय का नाही हे काय रोज कोणी चेक करीत नाही, पण तिकडं रोज जात आहे ना,
कागदी घोडे ना.
कागदी घोडे नाचवायचे. बीओ ऑफिसचे जे काम आहेत, म्हणजे कुठल्याही आपण तालुक्यात जा, जिल्ह्यात जा, बीओ ऑफिसचे जे शाळेवर जाऊन करायचे काम आहेत ते त्या शिक्षकाकडून करून घेतले जाते. कारण त्या शिक्षकांना सुद्धा काय झालंय, विश्वास नाही राहिला की झेडपीच्या शाळेवर चांगलं शिकू शकते. आता डीएड वाले जे विरोध करणारे आहेत त्यांना या व्हिडिओ मार्फत माझं सांगणं आहे की तुमची शाळा कोणत्या कंडिशनला गेली, तुम्ही विरोध करताय आता, पण तो विरोध करून ती बंद पडल्याच्या नंतर तुम्हाला तसंही काही भेटणार नाही. आपली याच्यात डबल मागणी आपला अशी करायची की चार वर्ग जिथं असतील तिथं चार शिक्षक पाहिजेत, जिथं पाच वर्ग असतील तिथं पाच शिक्षक पाहिजेत. विद्यार्थी प्रत्येक वर्गात एक असला तरीही चालेल.
हम्म.
शेवटी लोकशाही.
मुख्यमंत्र्याचा जर मुलगा किंवा मुलगी ह्या शाळेत असते तुमच्या खुंटेफळच्या, समजा इथं जर आणली तर तो म्हणणार आहे का माझी मुलगी तिथं शाळा शाळेत आहे वीसच पटे, चला तुम्हाला दोन शिक्षक, एक गुतू द्या ऑनलाईन आणि एकाला शिकू द्या दिवसभर चार वर्गाला, कारण तो सिलेबस कंप्लीट करायचा असतो, अभ्यासक्रम कंप्लीट करायचा असतो. खुंटेफळ, रोहिण अल्कोल आणि पिंपळा या तीन केंद्राची मिटिंग इथं बोलवली होती. याच्या अगोदर आपण जो रस्त्याच्या पलीकडचा पट्टा आहे तो सगळा कव्हर केलाय आणि मीटिंगमध्ये आपण प्रत्येक केंद्रावर जाऊन मीटिंग घ्यायचं ठरवलं होतं, पण नंतर म्हणले की प्रत्येक केंद्र म्हणल्यावर वीस एकवीस केंद्र होते आणि ते जास्त दिवस लागते त्याला, त्याच्यामुळे आपण मग ग्रुप केंद्र केले, दोन तीन केंद्राचं एक केंद्र केलं आणि मीटिंग घ्यायचं ठरवलं. मीटिंग घेण्याच्या पाठीमागं सगळ्यात मेन कारण होतं की हा जो पाठीमागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना आली आणि त्याच्यामध्ये भरपूर तरुणांनी फॉर्म भरले आणि तिथं काम केलं. दहा हजार रुपये आपला स्टायपेंड म्हणा किंवा पेमेंट म्हणा आपलं देण्यात आलं प्रति महिना, परंतु ते पण आपल्या तालुक्यातच जानेवारीपासूनचं पेमेंट झालेलं नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरं काय झालंय की कार्यकाळ फक्त शिक्षण विभागाचा आता शिल्लक आहे. पशुवैद्यकीय विभाग असेल किंवा ग्रामपंचायत असेल त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे, आता फक्त शिक्षण विभागाचा शिल्लक आहे आणि सगळ्यात जास्त मुलं शिक्षण विभागामध्ये येतं. आता ह्याच्यामध्ये झालंय काय की अकरा महिने तर आता आपले एक महिन्याने कंप्लीट होणार आहेत आपले, पण पण ते अकरा महिने झाल्याच्या नंतर करायचं काय? आता अजित पवारांची एक काल क्लिप व्हायरल झाली होती, त्या क्लिपमध्ये ते काय म्हणते तर की तुम्हाला आम्हाला अनुभव द्यायचा होता. ते समोर विचारणारा प्रशिक्षणार्थ्यांनी त्याला विचारायला पाहिजे होतं की अनुभव द्यायचा होता, मग तो आता काम कुठं आणायचा हे सांग.
हा, बरोबर.
अनुभव घ्यायचा म्हणजे काय करायचं? पस्तीस वर्षाच्या मुलांना तुम्ही असा कुठला अनुभव देतात अर्ध वय संपल्याच्या नंतर? त्याला काहीतरी काम लागेल ना, त्याला परिवार असतो, त्याच्या जीवावर जगणारे लोक असते. तर एकतर ह्या दहा हजार रुपयामुळे काय झालंय, हे पण टायमाला नाही भेटल्यामुळं सगळ्यांची लाईफ जराशी स्पॉईल झाली आणि सगळ्यांना अडचणी आल्या. तर प्रशिक्षणार्थी कशामुळे जमत नाही तर कुठं पण बोलवले आपण तर त्यांच्याकडे एकतर पैसा नाही तो, आणि ह्या क्षेत्रातून आपलं काय भेटन याच्यामध्ये भविष्य काय आहे असं कोणाला वाटत नाही.
तेच कारण. हम्म. वाटत.
मग त्याच्यावर आपण चर्चा करतो सध्या की याच्यामध्ये खरंच काय भविष्य आहे का, हे आपलं माहिती पण पाहिजे ना. आपण त्याच्यावर विचार केला तर कळन आणि सगळ्यांचे विचार आपल्या समोर आल्याच्या नंतर कोणाला काय वाटतं हे पण कळन आपलं. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की केंद्रवाईज आपण मिटिंग करू. आता ह्याच्यामध्ये पहिली गोष्ट आपल्याला बघायची की सरकार आपला खरंच रोजगार देऊ शकते का, तर याच्यात नव्वद टक्के पोरांना वाटते नाहीच. आणि जे आपले आंदोलन करतात बाबा असतील किंवा पाटील असतील त्यांची पोहोच वीस हजार पोरांपेक्षा जास्त नाही महाराष्ट्रात आजही. तुम्हाला जर चेक करायचं असलं त्याला एक पर्याय देतो कसं चेक करायचं. ज्या चॅनलवर आपले व्हिडिओ जाते ते बघायचं त्याला किती लोक बघतात, बरोबर आहे.
हा, नाही.
तिथं आपले दहा हजाराच्या पुढे व्ह्यू जात नाहीत, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण आपले ग्रुप बघायचे, ग्रुपवर कोणी ऍक्टिव्ह असतात का ह्या बाबतीत, तर त्याच्यामध्ये पण ऍक्टिव्हनेस लय कमी दिसतो, दहा टक्क्याच्या आसपास आहे का नाही?
हो. हो, नाही.
दहा टक्के नाही, पाचच टक्के.
म्हणजे आपलं एकंदरीत असं लक्षात येतं की पोरांना याच्याबद्दल काही माहितच नाही, फक्त आम्ही आहोत आहोत, त्याचं काय चाललंय, भविष्य काय आहे, काय हे याच्याबद्दल काहीच माहिती नाही. आणि त्यांचं डायरेक्ट मत त्याच्यामुळे काय बनतंय की हे काय खरं असतं का, आणि ती योजना आणली होती, खरंच आणली होती इलेक्शनच्या टायमाला, आपला पण कळते, आपण काही येडे नाही. तर त्यांना आपले मत पाहिजे होते, एकीकडे लाडक्या बहिणी, एकीकडे लाडक्या भाऊ, पुन्हा आणखी शिंदे साहेब तर काही म्हणत होते की आणखी लाडका आजोबा करायचा आहे, लाडका मामा करायचा आहे, म्हणजे अशा बरोबर कशामुळं त्यांना इलेक्शन मध्ये मतदान घ्यायचं होतं आपलं. पण इलेक्शन मध्ये नुसतं मतदान घेतल्याने राज्य चालत नसतं किंवा देश चालत नसतो.
अंमलबजावणी.
आपण देशाला आणि राज्याला व्यवस्था असतात वेगवेगळ्या प्रकारच्या. पहिल्या होत्या राजेशाही व्यवस्था, त्या निरंकुश असायच्या, म्हणून आपण लोकशाहीकडे आलो, हळूहळू अख्खं जगत इकडे आलं. आणि लोकशाहीकडे आल्याच्या नंतर लोकांना काय पाहिजे ते महत्वाचं आहे. आता हे आपण सगळे ह्या देशाचे नागरिकच आहेत ना, आपला काय पाहिजे हे पण महत्वाचं आहे. मग आपला पाहिजे रोजगार, आपण नोकरी पण मागत नाही.
बरोबर.
याच्यामध्ये डीएड वाले आपला विरोध करायला लागले होते, पण त्यांना आपण काय सांगतो की आपण शिक्षक ही नोकरी आपला पाहिजे असं नकोच आहे, आम्हाला फक्त रोजगार द्या.
दुसरा.
कुठं द्या? जिथं तुम्ही आम्हाला ट्रेनिंग दिली की इथं तुम्ही काम करू शकता. आता शाळेमधले आपला ट्रेनिंग दिली, मग आपण इकडे बांद्राच्या कामाला टोपले घेऊन थोडी पळू शकतो. तिथला अनुभव नाही ना आपला दिला त्यांनी, आपला एक्सपिरियन्स कुठला दिला?
शाळेत.
इथला. अजित पवार जरी म्हणत असले की तुम्हाला अनुभव यावा पुढच्या परीक्षेत इंटरव्ह्यू मध्ये काहीतरी व्हावा, एकतर क्लास थ्रीच्या आणि क्लास टूच्या नंतरच्या परीक्षेला इंटरव्ह्यूच नाही,
नाही. सरळ.
बरोबर आहे का? मग तिथं काय फायदा होणार आहे? आपला स्पेशल एखादं सर्टिफिकेट देऊन त्यांनी असं काही केलंय का की तिथं तुम्हाला दहा टक्के वीस टक्के जागा आरक्षित असताना तुम्हाला एक्स्ट्रा प्रशिक्षण आम्ही एक वर्ष दिलंय, अकरा महिने दिलंय, तसं पण आपल्यासाठी काही नाही.
ते पण.
दुसरी गोष्ट, आपण सगळे सरकारला देतो टॅक्स आणि त्या टॅक्स मधला पैसा ह्या सगळ्या योजनाला खर्च होत असतो. ह्या योजनेला पंधराशे कोटीपेक्षा जास्त पैसे खर्च होणार आहेत सरकारचे अकरा महिन्यासाठी फक्त.
हो बरोबर.
पंधराशे कोटी आपल्या देशाचं पहिलं बजेट होतं, अख्ख्या देशाचं पाचशे कोटीचं फक्त. हेच लोक पंडित नेहरू नावं ठेवतात.
हा.
पाचशे कोटीत त्या माणसाने भाकरा नांगल सारखे डॅम बांधले, I I T I M बनवले. तर यांनी एक अशी योजना काढायची, आपला दहा अकरा महिने नादी लावायचं आणि नंतर साधून घ्यायचं आणि विषय संपला, आणि त्याला पंधराशे कोटी रुपये खर्च करायचे.
त्यांचं साधून घ्यायचं.
पहिल्या देशाच्या बजेटपेक्षा तीन पट, बरोबर आहे का नाही?
तीन पट.
मग याच्यावर आपण त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे. आपण तरुण आहेत ना, त्यांना नाही विचारलं त्यांना कळण कसं?
हम्म.
तुम्हाला जर आम्हाला रोजगारच पुढे भविष्यात द्यायचा नाही, मग हे घेण्या देण्याचा कुटाणा का केला?
हे देतात कशाला?
याच्यामध्ये पोरांची हॅरेसमेंट झाली, मानसिक खच्चीकरण झालं बऱ्याच पोरांचं, कारण याच्यामधले सगळे जवळपास नव्वद टक्के पोरं तीस वर्षाच्या पुढचे आहेत आहेत का नाही?
प्लस
आणि तीस वर्षाच्या मुलांचे एकतर बऱ्याच मुलांना लग्नाचे प्रॉब्लेम येतं, इथं हे झाल्याच्या नंतर शिक्षक झाला असं म्हणायला लागले, कारण गावाकडे आपल्या काय होतं, इन्फॉर्मेशन चुकीच्या लवकर फास्ट स्प्रेड होते.
आहे.
आणि नोकरीला लागला म्हणून त्याला मग काय व्हायला लागलं, काहींचे लग्न जमवायला लागले किंवा काहींचे थोडंसं व्हायला लागल्या गोष्टी. पण त्याच्यानंतर ह्या पठ्ठ्याचं पेमेंटच बंद झालं. मग त्या गोष्टी विस्कळीत झाल्या. आता निमे पोरं आपल्या निमे पोर कोणाला बोलत नाहीत, काय नाही काय नाही, आपलं काम भलं ना आपण भलं. ह्या कंडिशन मध्ये आले तर त्याच्यातल्या दहा टक्के तरी पोरांना वाटते की जगण्यात पण काही अर्थ नाही. इतकी सोपी परिस्थिती नाही. तुमच्या फक्त मतदानासाठी तुम्ही इतकं जर हॅरेसमेंट एखाद्याचा करीत असाल, मानसिक हॅरेसमेंट झाले तर त्याच्यावर आपण सरकारला विचारायलाच पाहिजे.
चालेल.
एक तर तुम्ही पंधराशे कोटी खर्च केले कशासाठी? आम्हाला तुम्हाला काहीतरी कौशल्य द्यायचं होतं आणि त्याच्यातून आम्हाला रोजगार द्यायचा होता, मग आता द्या. आता ते म्हणतील रोजगार देऊ कुठं, हे पुढची समस्या आहे.
हम्म.
ते पण आपण त्यांना पर्याय शोधून काढलाय की तुम्ही देणार कुठे, तर एक लाख एक लाख वीस हजारापर्यंत झेडपीच्या शिक्षकांना पेमेंट येतं, बरोबर आहे का नाही? एक लाख एक लाख वीस हजार रुपये पेमेंट असणारा माणूस जातोय शाळेवर आणि दिवसभर ऑनलाईन मोबाईल मध्ये भरीत बसवतोय, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
बरोबर.
आणि ते ऑनलाईन भरीत बसतोय, त्याच्यामुळे काय होतंय, लेकरं साईडला आपले खेळत आहेत.
हम्म.
हम्म, दुर्लक्ष.
बाजूला.
ज्यावेळेस शाळेच्या समोरून आई वडील जाते त्यावेळेस वाटतं त्यांना की इथं काही शिकवितच नाही. त्यांना काय माहित की शिक्षक यांनी गुंतवून ठेवलंय.
हम्म. हम्म.
शिक्षकांचं पण काय झालंय, बरेच शिक्षक आता अलीकडे अलीकडे भरत्या कमी होत चालल्या, जास्त वयाचे आहेत, त्यांना ऑनलाईन मधलं पटकन कळत नाही.
नाही.
ही एक पुढची समस्या आहे. ते काय करतात मग, त्याला झटत बसणार दिवसभर, कारण त्यांना काय वाटतंय आपलं हे काम महत्वाचं आहे, हे पोरांना शिकवलंय का नाही हे काय रोज कोणी चेक करीत नाही, पण तिकडं रोज जात आहे ना,
कागदी घोडे ना.
कागदी घोडे नाचवायचे. बीओ ऑफिसचे जे काम आहे म्हणजे कुठल्याही आपण तालुक्यात जा, जिल्ह्यात जा, बीओ ऑफिसचे जे शाळेवर जाऊन करायचे काम आहेत ते त्या शिक्षकाकडून करून घेतले जाते. का? कारण ऑफिस मधल्या तुमच्या कामाला आम्ही पुन्हा भविष्यात अडचण येऊन देणार नाहीत. म्हणजे हे काय काय झालं, आडवायचं मुद्दाम, आणि याचा परिणाम झालाय शाळा लागल्यात बंद पडायला. बारावी पास झाले, दहावी पास झाले किंवा ग्रॅज्युएशन झाले मुलं आठ आणि दहा हजारांनी काम करतात कुठं, प्रायव्हेट शाळेमध्ये. आणि त्या प्रायव्हेट शाळेमध्ये ह्या शिक्षकांचे मुलं आहेत.
हम्म.
कारण त्या शिक्षकांना सुद्धा काय झालंय, विश्वास नाही राहिला की झेडपीच्या शाळेवर चांगलं शिकू शकते. आता डीएड वाले जे विरोध करणारे आहेत त्यांना या व्हिडिओ मार्फत माझं सांगणं आहे की तुमची शाळा कोणत्या कंडिशनला गेली, तुम्ही विरोध करताय आता, पण तो विरोध करून ती बंद पडल्याच्या नंतर तुम्हाला तसंही काही भेटणार नाही. आपली याच्या डबल मागणी आपला अशी करायची की चार वर्ग जिथं असतील तिथं चार शिक्षक पाहिजेत, जिथं पाच वर्ग असतील तिथं पाच शिक्षक पाहिजेत. विद्यार्थी प्रत्येक वर्गात एक असला तरीही चालेल.
हम्म.
चालतंय, बरोबर.
शेवटी Lokshahi.
मुख्यमंत्र्याचा जर मुलगा किंवा मुलगी ह्या शाळेत असते तुमच्या खुंटेफळच्या, समजा इथं जर आणली तर तो म्हणणार आहे का माझी मुलगी तिथं शाळा शाळेत आहे वीसच पटे, चला तुम्हाला दोन शिक्षक, एक गुतू द्या ऑनलाईन आणि एकाला शिकू द्या दिवसभर चार वर्गाला, कारण तो सिलेबस कंप्लीट करायचा असतो, अभ्यासक्रम कंप्लीट करायचा असतो, आहे का नाही?
हम्म. हम्म.
त्या वर्गावर तेवढं लक्ष देणं कामाचं आहे.
प्रत्येक
तुम्ही जर आत्ताच्या काळात ज्यावेळेस अख्खं जग पुढे चाललंय भराभरा, त्या टायमाला जर आपल्या शाळांची स्थिती अशी झाली आणि त्या जर बंद पडल्या, त्याचा परिणाम पुढे भविष्यात असा होणार आहे की आपलेच लेकरं प्रायव्हेटला गेले की पन्नास हजार रुपये सध्या मिनिमम खर्च येतो लेकरांना प्रायव्हेटमध्ये. ते कोणाचे जाणार? पुन्हा आपलेच जाणार, सगळ्यांचेच जाणार ना, गावातल्या शेतकऱ्यांचे जाते किंवा कोण जे गावात राहत असेल त्याचे, किंवा आणखी बऱ्याच बऱ्याच लोकांचे जातेत समजा सध्या बी.
गरिबांची लेकरं शिकणार
आणि जरी आपलं वाटलं की ते शाळेत त्या टाकू शकतात, पण त्याच पन्नास हजार रुपये त्याच्या फॅमिलीला तो माणूस खर्च करू शकतोय. आणि ज्याची अवकातच नाही ते पण खर्च करण्याची, त्यांच्या लेकरांचं काय मग? म्हणजे ह्या शिक्षण देऊन समाज जे पुढे न्यायचा होता ते आपण मागं ढकलीत चाललंय सरकार. त्यांना शिक्षक भरती करायची नाही, डीएड वाल्या पोरांचं सगळं वाटोळ करून टाकलं. मग पहिल्यांदाच एवढे डीएड कॉलेज का खोलले होते असा प्रश्न कोणी विचारलाच नाही.
चाललं.
त्याच्यानंतर आता हे प्रशिक्षणार्थी नेमलेत, यांना आपल्याला मागणी करायची की हे जे बाकीचे कामं आहेत, क्लेरिकल कामं असतील किंवा तुमचे जे ऑफिशियल कामं असतील, ते सगळे कामं आम्ही करतो.
हा, सोपं आहे.
तुम्हाला एक लाख एक लाख वीस हजार रुपये पेमेंट जिथं देतात तिथं आम्हाला वीस हजारच द्या ना.
हम्म.
शासनाचे पण ऐंशी टक्के पैसे वाचते त्याच्यामध्ये, आणि शाळा सुधारण्यामध्ये याच्यात खूप मोठ्या प्रमाणावर मदत होणार आहे. कारण गावातला माणूस जर शाळेवर जात असला तिथं तर परिणाम शंभर टक्के होतो, नव्याण्णव टक्के सुद्धा नाही, शंभर टक्के परिणाम होतो. आणि ह्या सिस्टम जर आपण वाचवल्या नाही जात, ह्या शाळा वगैरे जर वाचवल्या नाही, आता आपला काहीच नाही वाटत, आता पैसा येतोय जमतंय, पण असलंच जर भंकस सरकार येत राहिले पुढे भविष्यात आणि ते जर बंद झालं, आणि प्रायव्हेट वाल्यांचं काय, एकदा इकडचं बंद झालं की विषय संपला, ते किती फी करते आणि कुठलं मटेरियल तुम्हाला मागते त्याची काही ग्वाही देता येत नाही. आणि तिथं मग शंभर टक्के सगळ्यांना अडचण येणार आहे आणि त्यावेळेस सगळा समाज जागा होणार आहे. पण तिथं गेल्याच्या नंतर जागा होणं उपयोग नाही. त्यावेळेसची जी क्रांती होईल ना ती हिंसक होत असते. ज्यावेळेस आपला एकदमच दाबून टाकला असतं, एकदमच खाकाना करून टाकला असतो लोकांचा, त्यावेळेस हिंसक क्रांती होत्या, जसं नेपाळमध्ये झालं किंवा बांगलादेशमध्ये झालं, खाली श्रीलंकेमध्ये पण झालं. पण आपल्या देशात तसं होऊ नये, आपली संस्कृती वेगळी आहे, संयमानेच आपला करायच्यात. पण संयमाने करण्यासाठी काय आहे, लोकांना जागृत करणं महत्वाचं आहे. डोक्यात काहीतरी प्रकाश पडला पाहिजे, लोकांना कळा नाहीच काय चाललंय ते. कुठंतरी लाडक्या बहिणीला दीड हजार आले, ते बहीण त्या दिवशी खुश. त्याचा परिणाम पण काय झालाय की शेतामध्ये आपला आता रोजगार भेटणार.
नाही.
ते पंधराशे रुपयात एक रिचार्ज भागतोय, दिवसभर त्याला फ्रीचा कंटेंट भेटतोय रील सारखायला, आणि तेवढं भेटलं की त्याला दुसरं काही सुचतच नाही.
आहे ते. हम्म.
आणि आपले पंतप्रधान रीलचा प्रचार बिहारमध्ये करीत होते परवा,
एज्युकेशनचं नाही.
शिक्षणाचा काय देणं घेणं नाही काय नाही, ते म्हणले रील बनवणार आहे स्टार.
दहा घंटे मोबाईल.
आता रील मध्ये काय बनवतात, त्याच्यामध्ये संस्कृती जी आहे, आता हे जे बीजेपी आपल्या इतके दिवस गंडवत होतं ना की आम्ही हिंदू किंवा संस्कृती वगैरे, त्या रीलवर नाचणाऱ्या ज्या बाया आहेत त्यांनी कुठली संस्कृती जपली आपली?
आणि ते बघणाऱ्यांनी कुठली जपली? आपली जी भाषा आहे, मराठी भाषा किती कमजोर झाली अलीकडच्या काळात. मराठी शाळा बंद पडायच्या मिळत आल्या.
झाली.
हिंदी भाषा पण कमजोर झाली,
इंग्लिश
इंग्लिशकडं ओढा चाललाय. आणि इंग्लिश कोण शिकतंय? मोठाल्यांचे पोरं. पुढे भविष्यात आपलं काय होणार आहे मग? ह्या सगळ्यासाठी आपल्याला एकत्रित येऊन काहीतरी विचार करायचा आहे, म्हणून आपण ह्या बैठकांचं आयोजन केलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला? शेवटी आपला करावं लागणार आहे आंदोलन. आपला सहजासहजी काहीच भेटणार नाही, मग ते कुठं करणं होईल? पण त्या आंदोलनासाठी जास्त संख्या असणं गरजेचं आहे. आता आंदोलनाचा जर विषय घेतला, मराठा आरक्षण आंदोलन झालं पाठीमागं आपल्या राज्यामध्ये, त्याच्यानंतर आता वेगवेगळ्या जाती आरक्षणासाठी आंदोलन मागायला लागले, म्हणजे आंदोलन करायला लागल्यात आरक्षण आरक्षण मागण्यासाठी. पण त्याचा परिणाम काय होतोय, ते लोकांना त्या मागण्या करताना त्यांना बी माहित नाही की रियालिटी काय नेमकं. जिथे एक हजार जागा निघायच्या तिथं आता शंभर निघात्यात, मोस्टली दोनशे धरा. त्या आठशे नऊशे जागा डायरेक्ट गायब झाल्यात, त्याच्याबद्दल कुणीच भांडा नाही. भांडत्यात कुठं? त्या शंभर दोनशे मधल्या मला चार पाहिजेत, मला पाच पाहिजेत.
पण त्यांना आठशे नऊशे गेल्या कुठं?
आणि याचा परिणाम काय झाला यांना, आणि तिथं लोकांना आकर्षित करणं सोपं आहे. जात म्हणलं की माणूस पटकन जागृत होतो, धर्म म्हणलं की पटकन जागृत होतो, म्हणजे तिथं समजून सांगण्याची गरज पडत नाही, फक्त दुसरं करतंय म्हणून आपण तयार होतो लगेच. पण इथं काय आहे, आपल्याला त्यांना ठणकावून सांगावं लागेल की अरे बाबा ते ठीक आहे, आमचे आरक्षण वगैरे आम्ही ते बघू, पण हे जे रिअल तुम्हाला आमच्या फोर्सची गरज आहे, आपली जनगणना सुद्धा झाली नाही.
नाही.
नाही. किती दिवस झाले?
का नाही झाली मग? कारण यांच्याकडे कर्मचारी नाहीत, हाय ते काम करीत नसते मग हेच असेल ना काहीतरी. तर ह्या सिस्टम आपला सुधारायचा जर असला तर इथून सुरुवात करावं लागेल. आपला फक्त सगळ्या सिस्टम नाही सुधारायचा, फक्त या शाळांचा सुधारायचा. तिथं आपली गरज आहे, आम्हाला ते बाकीचे कामं द्या आणि शिक्षकांना फक्त शिकवायचं काम द्या.
बरोबर.
त्याला तुम्ही एक लाख एक लाख वीस हजार पेमेंट देतात ना, त्याचे लेकरं त्याला आठ हजार रुपये पेमेंटवाल्या मास्तरक पाठवण्याची इच्छा होऊ नये त्या मास्तरला सुद्धा.
वर्ष
आणि पाठवणाऱ्याला बी थोडंफार वाटायला पाहिजे ना की आपण आपण स्वतः शिक्षक आहेत.
त्यांचं
आणि याचा परिणाम काय झालाय, शिक्षकांनी स्वतःच्या पेशाला बदनाम केलं याच्यामध्ये.
हम्म, केले की बरोबर.
पुढची भविष्यातली त्यांची जी पिढी, आपण जशी जात म्हणतो तशी शिक्षकाची एक सेपरेट जातच आहे ना.
जातोय.
त्यांच्या पुढच्या पिढीला त्यांनी काय दिलंय? आठ हजार रुपये तुम्हाला पगार भेटेल हे दिलंय. शिक्षकांनी काय दिलंय पुढच्या पिढींना? त्यांनी पण कुठंतरी विचार करण्याची गरज आहे ना, आपला सहकार्य करण्याची गरज आहे. कारण काय होतंय, गावामध्ये ज्यावेळेस एखादा शिक्षक येतो, आता मी पण ह्या क्षेत्रात लय दिवसापासून काम करतोय टीचिंग मध्ये, शिक्षक येताना जर त्याला, मी एखाद्या गावाच्या शाळेमध्ये जातो शिकवायला समजा, आणि तिथं गेल्याच्या नंतर गावाच्या येशीतून प्रवेश करताना मला दुसरी एक गाडी चालली आणि त्याच्यामध्ये आपल्या शाळेत जितके पोरं आहेत त्याच्यापेक्षा डबल आहेत आणि ते माझ्या समोर चाललेत तिथून दुसऱ्या गावात शिकवायला, मग त्या शिक्षकाला तिथं शरम वाटत असेल का नाही?
वाईट
माझ्यावर साला कोणी विश्वास सुद्धा ठेवणार असं त्याला वाटत असेल. त्याच्यामुळं त्याचं पुन्हा मानसिक खच्चीकरण आणखी होतंय आणि परिणाम डायरेक्ट आपल्या शाळेवर होतो.
याला झटायला आपला एवढाच चान्स आहे. आपला यांनी चूक केली, इलेक्शनसाठी आपला प्रशिक्षणार्थी बनवलंय, हे गाव आपलेच, हे आपला विसरता येणार नाही. भले आपला नोकरी परमनंट होईल नाही होईल, पण यांना एवढं तरी आपलं सांगावं लागेल की तिथं आम्ही गेल्याच्या नंतर आम्ही हे पाहिलंय, तुम्ही जी शासनाने केलेल्या चुका आहेत त्याच्यामुळे आम्हाला भोगण्याची वेळ आली.
बरोबर.
आता हे झेडपीला सगळे जमा होते ना, आपलं मतदान मागते ना.
हम्म.
झेडपीच्या शाळा आहेत ह्या. तुमच्या गावात तुमचे सदस्य जर आले, म्हणजे इथंच नाही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठं गेलं तर ते काय होतं, ते तुमच्या मौतीला येणार, दहाव्याला येणार, कोणाचं काही लग्न असलं तिथे येणार, तिथं फ्रीचा मॉब भेटतो प्रचार करायला, साहेब आले होते असं होतं. पण इथं तुमच्या गावात आल्याच्या नंतर तो माणूस म्हणलाय का अरे माझी एकच संस्था आहे तुमच्या गावामध्ये, ती म्हणजे झेडपीची शाळा, चला बरं मला तिकडे जाऊन येऊ द्या एखाद्या वेळेस.
कधी तेच आहे.
त्याचं खरं काम काय आहे आणि हे आपण त्याला सांगत नाही.
तेच आहे ना.
तर त्याच्यामुळं आपण ह्या वेळेस जर आपली मागणी इलेक्शन पर्यंत नाही मान्य केली तर सीधा नोटा मारायचा आणि नोट्याचा प्रचार करायचा. भले आपल्या घरातला उमेदवार जरी उभा असेल तरी बी त्याला पर्याय नाही. आपण जर नाहीच काही केलं, आपण तू भाऊ तू भाऊ, आता माझ्या गटात उभा राहणारे माझ्या किती क्लोज असते ते यांना विचारा, आता हे याच्यामध्ये मी बोलत नाही, पण तरी पण नोटाच मारणार, पहिला नोटा माझा असणार आहे, माझ्या घरातला माणूस जरी उभा असला तरी पण, कारण त्याच्याशिवाय आपली ताकद त्यांना कळणार आहे, आपलं मत त्यांना कळणार नाही. ते काय होतंय, त्याच्याकडे नाही गेला चट माझ्याकडे शिन. सरकार गायब होते, तर आपण निवडून एकाला देतो आणि अचानक कळते सरकार दुसरंच आहे. म्हणजे आपला सरळ सरळ मूर्खात काढतेत ना, हे आपलं निघायचं नाही. याच्यासाठी आपलं फक्त जागृती करायची आणि ते सगळेजण एकत्र जर आला आलोत आपण तर आपण आपल्या मागण्या प्रभावीपणे मांडू शकतो आणि जेवढा प्रभावीपणे आपण मांडतो तेवढं सरकार घाबरत असतं. त्या दिवशीच्या एका स्पीचचा परिणाम झालाय, मंत्र्याला सांगावं लागलंय की इथं होऊ शकतंय. म्हणजे आपण काय कोणाला घाबरतो वगैरे असेल काही भाग नाही. मंत्र्याला सांगण्याची गरज पडली का नाही, याच्या अगोदर तसं होत नव्हतं. त्याचं कारण काय आहे, आपण आम्ही लाडके भाषेत, आम्ही लाडके भाषेत, अरे इथं सख्खा मामा कोणाला विचारे नाही, तुमच्या लाडक्या भाषेचे कुठं अगरबत्ती लावता, हे असलं नसतं. ते आपला भंकस करतात, आपलं हे आपलं समजतंय. इलेक्शनसाठी या सगळ्या गोष्टी केल्या तर आपण त्यांना इतक्या प्रेमाने आपलं काही भेटणार नाही. आपल्याला त्यांना जे प्रश्न विचारण्याची गरज आहे ते विचारावंच लागते ना, आणि ते सगळ्यांनीच विचारायचे नाही, तर ते कुणीतरी एक जरी आपल्याला विचारलं एक जणांनी तरी पण त्याच्या पाठीमागं मॉब दिसला पाहिजे, म्हणजे काय होतं प्रभाव पडतो आणि त्याच्यासाठी सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे. मग हे आंदोलन जर करायचं ठरलं आपला पुढे, आपलं एकतर एक महिना फक्त सोशल मीडियाला ऍक्टिव्ह राहायचंय. सगळ्यांनी फक्त ज्या गोष्टी आपल्यातलं जे बोलते ना त्यांच्या पुढं आपल्या गावातल्या ग्रुपमध्ये पाठवायच्या, आता किंवा जेही ग्रुप आहेत आपल्याकडं तिथं पाठवायच्यात, फेसबुकला टाकायच्यात, आपल्या स्टेटसला ठेवायच्यात. त्याने काय होईल, एक वातावरण बदल. आणि वातावरण आपला डायरेक्ट आपण फक्त प्रशिक्षणार्थी येताना आपला आम्हाला रोजगार द्या तसं कोणी ऐकून घेणार नाही. आपला खरा मुद्दा हा शाळेचा, इथं नुकसान होतंय आणि आपलं सगळ्यांचंच होतंय, ते काही एक जणच होत नाही, गावातल्या प्रत्येक माणसाचं होतंय. ज्याचं लेकरू शाळेत नसेल त्याला बी भविष्यात त्याच्या फॅमिलीमध्ये कोणी ना कोणी लेकरं येणार आहेत, ते बंद पडलेलं असलं त्या टायमाला त्याला फरक पडणार आहे. हे आपल्या गावात समजून सांगायचं. आम्हाला आम्ही काय तिथं फिक्स नोकरी नाही मागत, गावात लोकांना पण सांगायचं की फिक्स नोकरी नाही मागत, इथं फक्त शाळेवर ध्यान ठेवायला गावातला एक माणूस असू द्या ना. ह्या जे शिक्षक एक दीड लाख रुपये पगार देऊन गुंतवलेलं आहे ना, ते काम मी बघतो, त्याच्यात काय अवघड नाही ना. जे त्या शिक्षकांना एक तास लागतो आपले पोरं पाच मिनिटात करते, कारण सगळ्यांना ते यूज टू झालेलं आहे.
लगेच का? लगेच.
त्या शिक्षकांना यूज टू झालेलं नाही, ज्यांचे वय जास्त आहे त्यांचे पण म्हणजे चूक नाही त्यांची, ते आहेतच त्या पिढीमधले. आता आपल्यापेक्षा आपले लहान पिढी आहे ती आपल्यापेक्षा स्मार्ट आहे आणखी, म्हणजे असा फरक होतो. ह्या गोष्टी आपल्या सरकारला समजावून सांगायच्या आता, आणि ते पण कडक शब्दांमध्ये सांगायच्यात, पण ते सांगण्यासाठी तुमची सगळ्यांची गरज आहे. त्यावेळेस ज्यावेळेस गरज पडन एका ठिकाणी जमण्याची, आपल्याला काय लय दिवस कंटिन्यू आंदोलन नाही करायचे, एक महिना फक्त आपला ऑनलाईन, जोपर्यंत आपला कार्यकाळ संपत नाही तोपर्यंत आपला ऑनलाईन तयारी करायची. आणि हे जे आंदोलन आहेत, आता बाबा करते नाशिकला चाललंय प्लॅनिंग, तर तिथं मग आपल्या प्रत्येक केंद्रातले तीन जण आपला काढायचं चाललंय. मग सगळ्यांनी मिळून त्याला मदत करायची. आपण खर्च काय जास्त करीत नाही. मी आम्ही फ्रीमध्ये ट्रिप केली पाठीमागची ठाण्याची. तसं आपण काहीतरी एकत्रित येऊन करू शकतो. सगळे एकत्रित आले ना ते काय होत असतं, थेंबा थेंबाने तळस असतं असं आपण म्हणतो, तसं होईन आणि त्याचा चांगला परिणाम होईल. तर तुमचं म्हणजे सगळ्यांची सहमती आहे का याला?
हो, शंभर शंभर.
आता तुमचं काही मत असलं तुम्ही मला विचारू शकता, हे काही प्रश्न असला.
प्रश्न काय सगळे तुम्ही मांडले जातात, विचारायचे उत्तरच त्यातून मिळलं आता.
प्रश्न बी झाले, उत्तर बी झाले.
तुम्ही समजे प्रश्न मांडले त्याला.
हा.
नाही नाही ते तर मांडले, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही जर वाटत असलं तर.
नाही नाही तुमच्या काही शंका असतील तर याच्यात काही होऊ शकतं नाही, काय केलं डिपेंड.
नाही, आपण याच्यात अजून काय करू शकतो, कशा मागण्या करू शकतो शासनाकडे असं?
काय
हा.